श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठी स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही तुम्हाला नेहमी सांगत असतो की आमच्यावरचा तुमचा विश्वास कधीच डगमगू देऊ नका. तुमचा विश्वासच तुमची खरी ताकद आहे, तुमचा मार्ग आहे, तुमच्या उज्ज्वल भविष्याची ती किल्ली आहे. त्यामुळे कितीही वाईट परिस्थिती असू दे, आमच्यावरची श्रद्धा, आमच्यावरचा विश्वास आणि मुख्य म्हणजे स्वतःवरचा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नका. आमचे तुमच्यावर खूप प्रेम आहे. तुम्हाला असे भरकटताना पाहून, असे त्रासात पाहून आम्हाला खूप दुःख होत असते. तुमचे ते दुःख आम्हाला पाहवत नाही. विश्वास ही तुमची खरी ताकद आहे. स्वतःला असे कधीच कमजोर समजू नका. तुम्ही खूप हुशार आहात. तुम्ही कोणतेही काम असू दे, त्या कामाला योग्य पद्धतीने पूर्ण करू शकता. स्वतःला कधीच कमी समजू नका. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. तुमचा हाच तुमच्या स्वतःवरचा विश्वास तुमच्या हातून असे मोठे चांगले असे कर्म घडवून आणणार आहे. ज्या गोष्टींची तुम्ही कधी कल्पना देखील केलेली नसेल एवढे चांगले तुमच्या आयुष्यात तुम्ही करणार आहात. बाळा, तुझा जन्म हा केवळ रडत दुःखी होऊन बसण्यासाठी झालेला नाही. तुम्ही खूप दुःख कष्ट तुमच्या जीवनात सहन केलेले आहेत. तुम्ही तुमच्या या दुःखातून, त्या संकटातून पूर्णपणे होरपळून निघालेला आहात.
त्यामुळे त्या संकटातून, दुःखातून तुम्ही खूप काही शिकलेला आहात. त्यामुळे आता तुम्ही या जगात तुमच्यासारखे खूप जण दुःखात कष्टात आहेत, त्यांना योग्य तो मार्ग दाखवा. तुझा जन्म हा खूप मोठ्या चांगल्या बदलासाठी झालेला आहे. तुम्हाला अजून खूप काही ज्ञान ग्रहण करायचे आहे, शिकायचे आहे. त्यामुळे तुमचे प्रयत्न करणे तुम्ही थांबवू नका. जितके जास्त प्रयत्न तेवढे मोठे यश. त्यामुळे प्रयत्नात कधीच मागे पडू नका आणि तुम्ही भिवू नका. तुमची ही आई नेहमी तुमच्यासोबत असणार आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच पूर्ण विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या ज्या काही इच्छा तुम्ही आमच्याकडे प्रार्थने स्वरूपात मांडलेल्या आहेत, तुमच्या त्या इच्छेपेक्षाही खूप जास्त, खूप मोठे आता तुम्हाला मिळणार आहे. फक्त त्यासाठी तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा, संयम ठेवा, कधीच अविश्वास दाखवू नका. तुम्ही जर आमच्यावर मनापासून विश्वास ठेवून आम्ही सांगितलेल्या मार्गावर जर प्रामाणिकपणे चालत राहिला तर तुमचे नशीब पूर्णपणे बदलून जाईल. नशीब बदलण्यासाठी एक क्षणही पुरेसा असतो. त्यामुळे खचून जाऊ नका, इकडे तिकडे भटकू नका, शांत राहा, संयम ठेवा आणि ज्या मार्गावर तुम्ही प्रयत्न करत आहात तुमचे ते प्रयत्न करणे थांबवू नका. त्याच मार्गावर चालून तुमचे जीवन बदलणार आहे. कोणत्याच गोष्टीची चिंता करू नका. चिंता ही चिते समान असते. त्यामुळे चिंता करण्यापेक्षा चिंतन करा. चिंतनाने तुमचे सैरभैर मन हे शांत आणि स्थिर होत असते. तुमच्या अस्वस्थ मनाला शांतता मिळत असते, स्थैर्य मिळत असते. बाळा, रडू नकोस. आम्ही तुझा हात पकडलेला आहे, त्यामुळे तुला कधीच इजा आम्ही होऊ देणार नाही. तुमच्यावर आजपर्यंत खूप अन्याय झालेला आहे, पण आता तुम्ही आमच्या छत्रछायेखाली आलेला आहात, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुमची सर्व चिंता काळजी आमच्या चरणांवर सोपवा आणि तुम्ही निश्चिंत व्हा. बाळा, तुम्ही या काळजीमुळे किती स्वतःला त्रास करून घेत असता.
तुम्हाला होणारा हा त्रास आम्ही पाहत असतो. जिथे श्रद्धा विश्वास असतो तिथे प्रत्येक संकटावर मात ही होतच असते. ज्यावेळेस तुमचा आमच्यावरचा विश्वास डगमगू लागतो तेव्हाच तुमच्या मनात नकारात्मक विचार जन्म घेत असतात. हे लक्षात ठेवा. त्या नकारात्मक विचारांमुळेच तुम्हाला कोणताच मार्ग समोर दिसत नसतो आणि त्यामुळे चिंता काळजी करून तुम्ही स्वतःला त्रास करून घेत बसता. बाळा, स्वतःला त्रास करून घेणे पहिला थांबव आणि आता सगळे चांगलेच होणार आहे. तुमचे दुःखाचे दिवस आता संपत आहेत, त्यामुळे काळजी करू नकोस. आणि तुझा आमच्यावर जर खरंच मनापासून विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.